एक तरी पालेभाजी आपल्या आहारामध्ये असली पाहिजे आणि म्हणून आपल्या आहारामध्ये हिरवी पालेभाजी असावी आणि म्हणून आपण आपल्या सातवीच्या वर्गामध्ये विज्ञान विषयाअंतर्गत हा उपक्रम राबवलेला आहे आणि तो उपक्रम आहे Green Vegetable Day. आज तुम्ही सगळ्या विद्यार्थिनींनी तुमच्या डब्यामध्ये हिरवी पालेभाजी आणलेली आहे आणि त्या पालेभाजीचे काय फायदे आहेत ते देखील तुम्ही या ठिकाणी सांगणार आहात. आपण त्यामधून 5 विद्यार्थिनींचे क्रमांक काढणार आहोत, त्यांना बक्षीस देणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. सर्वांचं कौतुक यासाठी आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्ही सगळ्याजणी ग्रीन ड्रेसमध्ये आहात आणि तुम्ही सर्वांनी तुमच्या डब्यामध्ये ग्रीन व्हेजिटेबल आणलेलं आहे. मला असं वाटतं की इथून पुढे या उपक्रमामुळे इथून पुढे तुम्ही दररोज दिवसातून एक तरी हिरवी पालेभाजी आपण खाल्ली पाहिजे. खाणार ना?
हो.
चला, आज तुमच्या या उपक्रमाचे परीक्षक आपण देशपांडे सरांना बोलवणार आहोत आणि सरांना आपण विनंती करणार आहोत तुमचं या ठिकाणी परीक्षण करावं. तयार आहात सर्वजणी?
हो.
All the best.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज विज्ञान विषयाअंतर्गत उपक्रमामध्ये सहभाग नोंदवत असताना विद्यार्थ्यांनी आपल्या डब्यामध्ये हिरव्या पालेभाजीपासून बनवलेला पदार्थ आणलेला आहे आणि त्याचबरोबर त्या हिरव्या पालेभाजीपासून आपल्या शरीराला कोणते फायदे होतात हे देखील त्यांनी परीक्षणामध्ये सांगितलेले आहे. या स्पर्धेचं परीक्षण आमच्या प्रशालेतील अन्नपदार्थाविषयी भरपूर ज्ञान असलेले श्री देशपांडे सरांनी याचं परीक्षण केलेले आहे. पाहूयात विद्यार्थ्यांनी सांगितलेली माहिती कशी आहे ती.
माझं नाव सिद्धी दिगंबर आवटे. मी आज तुम्हाला पालक या भाजीविषयी माहिती सांगणार आहे. तर पालकामध्ये जीवनसत्व अ व क तसेच folic acid, sodium, calcium, potassium, chlorine व लोह हे भरपूर प्रमाणात असतात. पालक ही भाजी खाल्ल्याने रक्त किंवा हिमोग्लोबिनची कमतरता देखील दूर होते. तर पहिला फायदा असा आहे, पालक या भाजीमध्ये जीवनसत्व अ व क, पिष्टमय पदार्थ, तंतुमय पदार्थ हे भरपूर प्रमाणात असतात. दुसरा फायदा असा आहे, पालक ही भाजी जेव्हा आपण खातो तेव्हा ना रक्तकण निर्माण होण्याची प्रक्रिया लागलीच सुरू होते. त्यानंतर पालक ही भाजीमध्ये जेव्हा आपण खातो तेव्हा हाडे देखील मजबूत राहतात.
विषयी माहिती सांगणार आहे. तर पालकला इंग्लिशमधून स्पिनच असे म्हणतात. पालक जर आपण खाल्ले तर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते व आपली शुगर लेवल ही कंट्रोलमध्ये राहते व आपले डोळ्याची दृष्टी ही तेज होते व आपला चेहऱ्यावर तेज येते. आपल्या चेहऱ्यावर असे सुरकुत्या पडल्यासारखे दिसत नाही. तर काही मुलांना पालकची भाजी आवडत नाही, पण तर त्यांच्या आईने त्यांना वेगवेगळ्या पदार्थांमध्ये पालक टाकून द्यायला पाहिजे. तर पालकापासून खूप पदार्थ आपण बनवू शकतो, जसं की पालकचे पराठे आहेत, पालकची भाजी आहे, पालक पनीर आहे, असे भरपूर पदार्थ आपण बनवू शकतो. तर वेगवेगळ्या पदार्थांमध्ये जर आपण पालक टाकून खाल्ला तर त्याचा नक्कीच आपल्या शरीरासाठी फायदा होऊ शकतो.
सांगणार आहे. शेपूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी असते. शेपूच्या भाजीने पोटाचे आजारही दूर होतात. शेपूच्या भाजीने आपल्या चेहऱ्यावर, तोंडावर येणारे इन्फेक्शन ही दूर होतात आणि शेपूच्या भाजीने आपले हाडंही मजबूत राहतात.
मी आज तुम्हाला पालकांविषयी माहिती सांगणार आहे. पालकविषयी माहिती सांगणार आहे. पालकमध्ये व्हिटॅमिन ABCD असतात. पालकामध्ये vitamin, protein, aluminium, magnesium, iron यांचेही प्रमाण असतात. आताच्या जनरेशनमध्ये मुलांना पालक हे खाऊ वाटत नाही, कोणतेही पालेभाजी खाऊ वाटत नाही. त्यामुळे पालकांपासून आपण पालक पनीर, पालकांचे वडे, पालकचे पराठे व पालकपुऱ्या हे बनवू शकतो.
Fenugreek leaves. Fenugreek leaves contains many vitamins and minerals like vitamin A, vitamin B, vitamin B1, vitamin B2 and calcium, zinc, iron, proteins and potassium.
आहे प्रतीक्षा शरद चिंचोरकर. मी आज मेथीबद्दल माहिती सांगणार आहे. मेथीमध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin B1, vitamin B2, nicotinic, niacin, choline, bio.
Asaram Tate. मी आज तुम्हाला फेनुग्रीक लीव्ज म्हणजेच मेथीची भाजी याविषयी माहिती सांगणार आहे. मेथीच्या भाजीमध्ये फायबरचे प्रमाण हे खूप असते, म्हणून फायबरमुळे पोट साफ होण्यास मदत होते. मेथीच्या भाजीमुळे केस चमकदार आणि काळेही होतात. डायबिटीजचा त्रासही कमी होतो. ज्या व्यक्तींना डायबिटीज असते त्या व्यक्तींना मेथीची भाजी आणि मेथीचे दाणे हे दोन्ही उपयुक्त असतात.
मित्रांनो, सांगायला अतिशय आनंद होतो की Green Vegetable Day या उपक्रम अंतर्गत आज 7वी बच्या वर्गातील सर्वच विद्यार्थ्यांनी आपल्या डब्यामध्ये हिरव्या पालेभाजीपासून बनवलेला पदार्थ आणलेला होता. या स्पर्धेचं परीक्षण करत असताना आदरणीय देशपांडे सरांनी प्रत्येक पदार्थाची चव या ठिकाणी चाखून पाहिलेली आहे आणि विशेष म्हणजे तो पदार्थ कसा बनवला आहे हे देखील विद्यार्थ्यांना विचारले आहे.
हे का पालकाचं पीठ पहिले पीठ तेलामध्ये ना फोडणी टाकून त्याच्यामध्ये कांदा वगैरे सगळं म्हणजे ना मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये काढून टाकून त्यानंतर पालकाचं पीठ करून त्यात बेसन पीठ टाकून.
मेथीची ना? छान झाली.
आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाजीचं महत्त्व विद्यार्थ्यांच्या लक्षात यावं या दृष्टिकोनातून आजचा प्रशालेत Green Vegetable Day हा अतिशय उत्साहात पार पडला. तुम्हाला आमचा उपक्रम कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या उपक्रमामध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय कपाटे सर यांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.